या शाळेसाठी इनरव्हील क्लब लोणंद या क्लबच्या माध्यमातून या शाळेला सतत वारंवार मदतीचा हात असतो. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या शिक्षणासाठी त्यांचा सततच मदतीचा हात आहे. त्याचबरोबर या इनरव्हील क्लबच्या माध्यमातून श्रीकृष्ण नागरी पतसंस्था लोणंद या नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून श विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रोत्साहन मिळण्यासाठी या नागरी श्रीकृष्ण नागरी पतसंस्था यांच्याकडून विद्यार्थ्यांना दप्तर देण्यात आलेलं आहे. आणि या या संदर्भात दृष्टिकोनातून या सर्व इनरव्हील क्लब त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचबरोबर श्रीकृष्ण नागरिक पतसंस्था लोणंद यांचे chairman Subhash Kshirsagar, vice chairman Harshad Bhujbal व सर्व संचालक या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे लोणंद नगर पंचायतचे सदस्य माननीय निलेश सदाशिव शेळके पाटील यांनी सुद्धा या शाळेला कॉम्प्युटर देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि हा कार्यक्रम या स्वरूपात शाळेचे मुख्याध्यापक माननीय ननावरे सर, त्यांचे सहशिक्षक सौ अडसूळ मॅडम सहकार्य केलेलं आहे आणि शाळेमार्फत या देणाऱ्या व्यक्तींचं
इकडे बघा, व्हिडिओ तिथं बघता. अहो, मी व्हिडिओ काढते पेपरला द्यायला.
पेपरला काय येत नाही का?
एक पुतळा म्हणून सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे.
शाळेची बातमी. यायचा प्रश्न म्हणून तुम्ही इकडे थांबले. शाळेत करणार एडिट करतात हो तयार.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले इनरव्हील क्लबचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि श्रीकृष्ण नागरी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बॉडी या सर्वांचं शाळेच्या वतीनं श्रीफळ, शाल श्रीफळ देऊन या सर्वांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
आपण येणारच की इकडं. फोटोला आहेच की आपण.
अशा स्वरूपानं ही शाळा प्रगतीपथावर पाऊल टाकत आहे. या शाळेचा उंचाक असाच सतत सतत उंच राहो या दृष्टिकोनातून सर्वच पालकवर्ग, त्याचबरोबर या नगरीतील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ या सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
नऊ मार्च
नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर लोणंद या ठिकाणी इनरव्हील क्लब लोणंद तालुका खंडाळा यांच्या वतीनं शालेय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की शाळेतील सर्व मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं, चांगल्या प्रतीच्या वह्या लेखन साहित्य मिळावं, यासाठी हा कार्यक्रम इनरव्हील क्लबनं आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे लोणंद नगरीमधील सहकारी शिक्षक बंधू, त्याचबरोबर भगिनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. तसेच हा कार्यक्रम साजरा करत असताना माझे शाळेतील सहकारी सौ अडसूळ मॅडम, त्याचबरोबर सौ जगताप मॅडम, त्याचबरोबर अंगणवाडीच्या सेविका सौ नरोटे मॅडम, नंतर त्यांना काय हां
भोसले नाही काय ते दिसते काय दिसते मॅडम
कर्वे मॅडम, त्याचबरोबर पोषण आहाराच्या काम करणाऱ्या खरात मॅडम, भोसले मॅडम या सर्वांचं या कार्यक्रमाला अगदी मनापासून सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांच्या या सहकार्यातूनच मी हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे मुलांची शैक्षणिक प्रगती कशी होईल, मुलांना आपले शाळेचा नावलौकिक कसा वाढवता येईल यासाठी मी सतत प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी मनापासून हजेरी लावली, सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं शाळेच्या वतीनं मनापासून हार्दिक असं मी अभिनंदन करतो.
आमच्या
नमस्ते.
तुमची ओळख आहे तुमची स्वतःची.
शाळेत माझे नाव सौ वनिता अजित अडसूळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर. आज आमच्या शाळेत इनरव्हील क्लबमार्फत जो सत्काराचा कार्यक्रम होता की आमच्या शाळेला ज्या ज्या इनरव्हील क्लबमार्फत ज्या सदस्यांनी सहकार्य केले, तसेच श्रीकृष्ण पतसंस्था यांच्यामार्फत आमच्या विद्यार्थ्यांना जे दप्तराचं वाटप केलं त्या स त्या संदर्भात त्यांचं आभार मानणं हे आमचं गर गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम शाळेत आयोजित केलेला होता. प्रथम आम्ही सर्व उपस्थित सदस्यांचं इनरव्हील क्लबच्या स्वागत केलं आणि त्या त्यांनी आमच्या शाळेसाठी रंगरंगोटी उत्तम प्रकारची केली, तसेच डागडुजी शाळेची केली. त्यामुळे शाळेचा परिसर अतिशय सुंदर झाला. आम्ही त्यांच्या पुढं अशी मागणी केली होती की आम्हाला शैक्षणिक साहित्य मिळतं, परंतु ते पेट्यामध्ये राहतं, तर ते मुलांना हाताळण्यासाठी आम्हाला प्रत्येक वर्गासाठी रॅक मिळाव्यात. तर इनरव्हील क्लबमार्फत त्यांनी आम्हाला दोन मोठ्या रॅक दिल्या, त्यामुळं त्याचा विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तसेच त्यांनी श्रीकृष्ण पतसंस्थे मा मार्फत आम्हाला जी विद्यार्थ्यांना सॅक मिळवून दिल्या त्या अतिशय चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्याचा परिणाम असा की आमच्या शाळेतील विद्यार्थी अतिशय खुश झाले आणि पुढील वर्षासाठी पटासाठी त्याचा आम्हाला भरपूर फायदा होणार आहे. तर आज हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित पार पडला. त्यासाठी मला शाळेतील सर्व स सहकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले व शाळे या कार्यक्रमासाठी नगरपंचायतचे नगरसेवक.